सांगली माजी नगरसेवक विश्वनाथ उर्फ दादा सावंत यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज DS ग्रुपच्या वतीने सावली बेघरमध्ये अन्न वाटप करण्यात आले आहे. माजी नगरसेवक विश्वनाथ उर्फ दादा सावंत यांची पुण्यतिथी आज DS ग्रुपच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. यावेळी सावंत प्लॉट येथे विश्वनाथ उर्फ दादा सावंत यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचबरोबर माजी नगरसेवक सचिन सावंत, माजी सभापती स्नेहलताई सावंत, खंडेराव कोळी, विश्वजित सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज सावली बेघरमध्ये अन्न वाटप करण्यात आले आहे. यावेळी सावली बेघरचे व्यवस्थापक रफिक मुजावर यांनी DS ग्रुपचे अन्नदान केल्यामुळे आभार मानले आहे.
दिवंगत दादा सावंत यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे पुतणे विश्वजित सचिन सावंत हे आज सावली बेघर केंद्रामध्ये यांच्या हातचे आमच्या सर्व लाभार्थ्यांना भोजनाचा आस्वाद दिला आणि त्यांच्या <clears throat> पुण्यस्मरणाच्या आत्म्यास त्यांना शांती लाभो अशी आम्ही त्यांना प्रार्थना करतो. आणि तसेच SP D group DS ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम राबवले. उपक्रम राबवत असताना त्यांचा एक कल्पना सुचली की आपल्या सावली बेघर केंद्रामध्ये काहीतरी देऊ वाटतो, म्हणून त्यांनी आज परत एकदा त्यांना भोजनाचा आस्वाद दिला. त्याबद्दल आम्ही सावली बेघर निवारा केंद्रातर्फे व इन्साफ फाउंडेशनतर्फे त्यांचं आभार मानतो.